Hi guys, welcome to my YouTube channel KOLIWADYACHA NAKHWA, Krupal Bhandari, Nagesh Bhandari या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आम्ही निघत आहे जीवदान गडाला, आई जीवदानीला भेटण्यासाठी.
हे आई बाबा सुद्धा तयार झालेले आहेत. मग जायचं का आता?
हो.
चला मग जाऊया आता आईच्या भेटीला. गाई जी आमच्या दोघांसाठी सोय चालू आहे इथे, दादा आणि माझ्यासाठी. बघा किती सोय दुईत लावले मागे. आमच्या दोघांसाठी सोय चालू आहे ही.
मच्छीवरून आता आले मुंबई.
मच्छीवरून आता झाले म्हणून ही सोय गाडीत लावले. तर गाई गाडी बिडी धुवून झालेली आहे. दादानी धुवली गाडी ती आमच्यासाठी स्पेशल, दोघांसाठी मागे बसण्यासाठी. आणि आम्ही चाललोय आता मस्त आहे की मजा करायला, तर जाऊया. तर गाई सर्वजण रेडी झालेले आहेत. हे बघा, आता आम्ही चाललोय जीवदानी आईच्या भेटीला. तर कसं मजा येणार का?
हो, चला चला चला.
तुम्ही मेन मजा करा, म्हणजे तेव्हा ब्लॉगमध्ये अजून मजा येणार.
होईल होईल.
नक्की?
होय.
हा चला मग जाऊया, खूप मजा येणार आज. हे बघा गाडीमध्ये आम्ही आता चाललोय बसण्यासाठी. चला तर गाईज फायनली निघलेलो आहे, गाडीमध्ये बसलेलो आहे आणि आता सध्या बापगावला आहे. आम्ही पडग्यावरून जाणार आहे, कारण धुलकारे आमचे बुडलेले आहे, त्याच्यामुळे पडग्यावरून जायला लागतं एवढे लांबवरून.
हे बघा कसं पाणी भरले.
या बा सगळे इकडे पाणी भरले, इथं बापगावला पण पाणी भरले अख्खा.
उडतं बघा.
बोल ना. हो, यांना साप आखला नाही, गाडी चालवताना समोरचा काही बघता येणे त्यांना. तेव्हा
वीरल सेव डोंगराला, वीरल सेव डोंगराला, वीरल सेव डोंगराला, वीरल सेव डोंगराला, कवी नखवा जीवदानी आया, नखवा जीवदानी आया.
याला पैसे पाहिजे, पैसे पाहिजे होते. पैसे कसले याला पाहिजे? आता इथली जवळची गाडी आहे तरी पैसे मागतात ते. त्यांना पैसे नाही दिले, त्यांना जरा चांगला कसा आहे ते, मग नंतर पैसे देऊ बोलून.
आता गॅस भरण्यासाठी थांबलोय गॅस पंपवर, बोरिवली जवळ गॅस पंपवर थांबलोय गॅस भरण्यासाठी.
बोरिवलीला.
बोरिवली पडघ्याजवळ.
या भावाला घ्या ना, बघा पण नाही.
गॅसवाला बघ पण नाही, लास्ट वाटतं.
बोल काहीतरी, काहीतरी बोला आता, कसा काय चालले, पाऊस बिऊस कसा आहे?
मस्त काही गॅस बीस भरून झाले आहेत. तर गॅस भरून झाल्यानंतर पाऊस बघा किती पडतोय. तर गाईज इकडे PM आला नाही, त्याच्यामुळे इकडे रस्ते बनवलं नाही. पण इकडे आहे ना झाडी काय डोंगर सगळं ओके मध्ये, एकदम मस्त.
चैताचे गो सप्तमीला आलो मी आई तुझी भेटी.
तर आता पोहोचलो आहे वज्रेश्वरीला आणि आता चाललोय आम्ही नदीवर सर्वजण.
आता इथे आता आंघोळ करू आता आम्ही.
आम्ही म्हणजे दादा करणार आंघोळ, मी नाही करणार आंघोळ.
बाबा करेल.
बाबा करेल, दादा पण नाही.
त्यांचा मान आहे.
वज्रेश्वरच्या नदीवर पोहोचलेलो आहे आणि हे बघा कुंडामध्ये हातपाय धुतात, कारण की आंघोळ नाही करणार ते. बाबा आंघोळ करणार आहे, त्यांची तयारी चालू आहे आंघोळ करण्यासाठी. हे बघा हातपाय धुत लागलेत, आंघोळ नाही करायची म्हणून ते तरी चांगलं असतं. खूप गरम पाणी आहे,
लय गरम आहे.
बाबाची आंघोळ चालू आहे मस्त. गाईस इकडं मजा चालू आहे.
बघे बघे बघे.
फुल एन्जॉय. आणि यो लढतं बघा, याचा लढतो पण आहे.
चांगली पिसाल्यान.
चांगली पिसाल्यान नाही ना, तिकडे नका जाऊ जास्त, तसं टेन्शन नका घेऊ, पावता येते बस.
या नक्की काय वावतात, काय वावीत लावले नक्की? नक्की पाणीच वावीत लावले का? ही नदी आणि तो बघा साईबाबा मंदिर समोर. आणि आता आंघोले बिंगोले झालेले आहेत सर्वांच्या. ही जी अशीच बंद पडलेली गाडी आहे ना, कुत्रा बघ याच्यामध्ये कसा शिरलाय, वाघासारखा दिसतो तो पण बसला. आता नदीवरनं चाललोय आम्ही, आता परत जाऊ आता डायरेक्ट वज्रेश्वरीच्या दर्शनाला आईच्या. तर रांगोल्या बिंगोल्या मस्त झाल्या सर्वांच्या आणि निघलो आता.
भाडाने रे बोलतो, भाडाने भाडाने बोलतो. वटी घेऊ ना, मी घेणार वटी घ्या.
तर काही फायनली मंदिराखाली पोचलेलं आहे. रोटी घ्यायला थांबलेली आहे आई. आणि तो मंदिर.
अरे मी काय आणलं, एकच हात दे आम्हाला, एवढा नाही पाहिजे, एक नारळ एक
वरती चाललोय पायऱ्यांवरून चढून. माझं पाय या झाले त्याच्यामुळे तरी पण चाललोय मी. हे बघा. हा मंदिर आहे गाईज आणि मंदिराचा परिसर पहा.
आताच आमचा वज्रेश्वरी मातेचं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही इथनं थेट आता विरार डोंगराला जीवदानी मातेच्या दर्शनाला निघत आहोत.
तर गाईज आम्हाला पालखी सुद्धा दिसलेली आहे, पण कुठली आहे ती नाही माहीत.
सप्तमीला आलो मी आई तुझ्या भेटीला.
गाईज, आता मिरेच्या राईमध्ये थांबलो आम्ही. मिरेची राई म्हणजे वाघोबाचं मंदिर आणि वाघोबाच्या मंदिरमध्ये चाललो आहे वाघोबाचं दर्शन घेण्यासाठी. तर सर्वजण थांबलेले आहेत आणि चला दर्शन घ्यायला जाऊ आपण. हा पहा मंदिर आणि पाऊस सुद्धा आलेला आहे आता आणि आम्ही चाललोय मंदिरामध्ये आतमध्ये दर्शन घेण्यासाठी. इथे सुद्धा दर्शन मस्त झालेलं आहे आणि इथून आपण आता डायरेक्ट जीवदान डोंगराला निघलोय. सर्वजण मस्त दर्शन झालेलं आहे आणि चाललो आम्ही आता रस्ता क्रॉसिंग करून. ती गाडी आम्ही रस्ता क्रॉसिंग करून चाललोय त्या साईडला. तर गाडीन जावतो आणि बसतो आणि निघतो मग मस्त आहे की. चला तर जाऊ आता.
नरकीची
काही सगळ्यांचे नाश्ता चालू आहे. हे बघ.
चपाती.
चपाती बिपाती.
चपाती, फुलवरची.
पाणी दे त्यांना, त्यांना देते.
हा हे पण नाश्ता करता.
नाश्ता चालू आहे.
या जेवायला, या नाश्ता करायला.
इकडे दाखव इकडे.
हे चपाती आहे आणि पुलावची भाजी आहे.
या पटापट खायला या.
आणि वांगा आहे.
फुलावर फुलावर.
चला काही तर मस्त नाश्ता बिष्टा झालेला आहे आणि आता वरती जाऊ आपण. त्यांचा गोंगाट काही खापण नाही, आम्ही पुरं चालली आहे त्याच्यामुळे.
चल चल, आपण तर पुढे चल, नाही तर
आम्ही जातो. आणि पाऊस बघा, पाऊस पण टायमावर केवढा पडतोय. तर काही सोपा आईचा मंदिर आणि आम्ही तिथे जाणार आहोत वरती. चला तर जाऊया आई माऊलीच्या दर्शनाला. छत्रीने काही नाही घेतली, तसंच चालले ना का. एवढा पाऊस पडतो बघा काही, वरती कसं जाणार, त्याच्यामुळे आहे जरा जायसाठी. हे बघा पत्रा आहे तो ते यांची आदावत निसी छत्र्यांची. पायऱ्या जाम चिकट झाल्यात, त्याच्यामुळे चालायला पण भेटत नाही, एवढं चिकट झाले आहेत. आणि माझ्या पायावर लागले तरी पण मी चाललो आहे, कारण की मला दर्शन हवं आहे, दुसरं काय नाही. या बघ यांचा काही समज नाही कसा होल काय होल, चढतील का नाही ना. तिकडे बघ आवऱ्या लवकर वाटी घेत लावली, आवऱ्या खालच्याच, आवऱ्या खालच्या वाटी घेऊन कसं काय व्हायचं, मग वरती कशी चढतील ती. इकडे पावर आले. या बघ आता पावर आले का, आता खरी पावर आली अंगान निस्ता पास. चपात्या खाल्ल्या, चपात्या 3 चपात्या खाल्ल्या, पावर आले तिकडे बघ निस्ता पास. जाम जोरात पाऊस. त्या बघ power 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 power, इसको बोलते पावर, चपाती का पावर, चपाती का. काहीच एवढ्या लवकर आम्ही ना 200 पायऱ्या चढलेलो आहे. या बघा 200 पायऱ्या चढलो, तरी पण या बाया ना नुसत्या असते असते येतात, या असते असते चढतील का काही समजत नाही यांचा. जय जय आये आये.
बा पव्यांची ना चपात्यांची पावर, दुसरा काही नाही. पव्यांची ना चपात्यांची पावर आहे. अंगाने झाले काही समजेना नक्की काय आहे. आता झाले, आता चपात्यांची पावर उतरले, एक एक पायरी चालले, चपात्यांची पावर उतरले सध्या. झाले दमला, चपात्यांची पावर उतरली. 300 पायऱ्या चढला म्हणून चपात्यांची पावर उतरली.
लेडीज आज थकलेली आहे, नको नको केले, लय थकल्या.
नको नको केले देवीनं, काही समजेना यांचा.
आणि आज मोसम पण मस्त आहे, पूर्ण पाऊस पडतोय गडावर, पूर्ण पाऊस पडतोय. आज तुम्ही बघू शकता सर्वजण आता थकलेले आहेत. जीवदानी गड चढणे म्हणजे लय या आहे, लय दम लागतो बाबा. तरी पण पाऊस भरपूर आहे इथे, भरपूर प्रमाणात पडत आहे. हवामान एवढं थंड आहे तरी पण इथे घामाघूम सर्व झाले आहेत, दम दम सगळ्यांना भरलेला आहे. बघू शकता तुम्ही. कृपाल पण चांगला थकलेला आहे आता. आताच डिलिव्हरी बॉयचा कॉल आला होता, त्यांनी माईक आणल्यात, घरी आहेत ते आता. आता तर आणू शकत नाही आपण इथे. आता आम्ही देवीच्या दर्शनाला आलो आहोत विरारला आणि पूर्ण हवामान मस्त एकदम थंडगार आहे इथे, मस्त एकदम एकदम भारी झकास.
बाबा तर काही आमच्या जोरीला थांबत नाही. आम्ही आलो का लगे पालाचा, बस आम्ही आलो का पालाचा लगे, आमच्या जोरीला जरा पण थांबायला बघत नाही. कॉमेडी काही होत नाही आज, काय आहे नक्की?
तुम्ही चालत नाही, पटापट चालायचं काम करा ना.
आम्ही चालतोय, तुम्हाला चपात्यांची पावर आले ना.
हा नाही नाही, आम्ही जिकडे गेलो तिकडे सारखेच असतो आम्ही.
हा का, मग चला मग आता पण सारखेच
कुठल्याही गडावर नाही आम्हाला, तरी आम्ही सारखेच असणार.
चला मग आता पण सारखंच.
आम्ही थकत नाही, काय नाही, थकवा येतच नाही आम्हाला.
चला मग, चला चला. आणि टोपी पहा आपण, टोपी म्हणजे आपल्या आगरी कोल्यांची शान आहे आणि शान कुठे कुठे मिळणारच, त्यामुळे आताही शान आहे. बघा काही हा छोटा आहे तरी पण चढतोय,
पूर्ण डोंगर चढला,
पूर्ण खालून आले तो.
खरोखर मानायला लागेल, ग्रुपला मानावं लागेल.
बघा छोटा आहे तरी पण चढतोय. काही जाता एवढे वरती आले तरी पण टाकलोय किती बघा. इकडे कवर टाकल्यात. आणि हा युगान,
बकडे कोंबडे.
युगांना एवढं टाकला पण आत्या बघा केवढे टाकले.
हा
आणि बाबा बाबा मस्त पुढे येतात आणि थांबतात.
हा
वय वर्ष फक्त 4च वर्ष आहे, तरी पण जीवदानगड पूर्ण चाललेला आहे हा. आज जीवदान गडावर आलेलो आहोत. तर तुम्ही बघू शकता किती सुविधा इथे मस्त आहे आणि अशीच सुविधा आपल्याला कारल्याला पण हवी आहे. पण इथली जी ट्रस्ट आहे ते एकदम मस्त आणि पद्धतशीर लोकांना सुविधा, गरजा, सुविधा म्हणजे योग्य पद्धती अशा पद्धतीने या मूलभूत गरजा लोकांना, भक्तांना, आई जीवदानीच्या भक्तांना मिळत आहेत. आणि तुम्ही बघू शकता किती सुलभ आणि स्वच्छ एकदम इथे बाथरूम वरती गडावरच आहे, म्हणजे साईडला आहे. आणि एकदम पायऱ्यांची पण तुम्ही जर या बघितली, एकदम मस्त, एकदम पायऱ्या बिऱ्या चढायला एकदम कोणी 60-70 वर्षाचा वृद्ध देखील इथे या पायऱ्यांवर चढून जाईल, अशा प्रकारची इथे कलाकुसर ही केलेली आहे. गावचे महाराज देखील आईच्या दर्शनाला आलेले आहेत, बघू शकता तुम्ही. खूप मस्त असा नजारा, एकदम मस्त वातावरण. जीवदानी माते के, जीवदानी माते के, आई माऊलीचा, माझ्या जीवदानीचा.
पुढे येऊन बघा, हे जाम टाकले आणि बसले आणि यांना काही जमन नाही, काही नाही. जाम टाकले आणि पुरं आले आणि पण काही फायदा नाही केला यावेळी पुढे येऊन.
जीवदानी माते के
जय. जीवदानी माते की आये.
आई माऊलीचा, आई माऊलीचा.
उदो उदो.
आहे व्ह्यू जास्त होऊन दे.
लवकर लवकर. काही जात आलेलो आहे आम्ही मंदिरात.
बघू शकता मस्त वातावरण, काही गर्दी नाहीये.
हे बघा, हे नवरात्रांना चालू असतोय, कारण की नवरात्रांना खूप गर्दी असतो त्याच्यामुळं. हॅलो.
आई माऊलीचा जीवदानी माते की
उदो उदो. जय.
चला की आता.
चला चला, हा चला चला.
दर्शनाला हा.
अशीच मजा हवी आहे. तर गाईज, फायनली आहे माऊलीच्या दरबारात आणि हा प्रवेश. थांब ना तू मागे.
पाहिलाच का इथं? अरे थांब ना.
जय.
आणि हा आईचा चेहरा. आणि हा आईचा प्रसाद प्रसाद घेतलेला आहे दादानी. आणि हा प्रसाद मिळतो नक्की इथं आल्यावर. आणि हा मी पण खातोय, पुन्हा खातोय मी. तर आईचं दर्शन सुद्धा मस्त झालेलं आहे आणि आम्ही आता आईच्या गाभाऱ्यात बसलेलो आहे येऊन. हे बघा. आई, ताईचा फोन आलेला आहे, व्हिडिओ कॉल बघा. ताई व्हिडिओ कॉल आणि मम्मी बघा.
आम्ही दर्शनाला आलो. आता बसलो जरा 2 मिनिटं.
तिला देखील लाईव्ह दर्शन झालेलं आहे.
आणि ताईला लाईव्ह दर्शन झालेलं आहे डायरेक्ट.
हा, लाईव्ह.
दर्शन कसं झालं मग?
चांगलं झालं.
एकदम सुंदर.
एकदम मस्त आनंदात दर्शन झालं.
आनंद आनंद वाटतो जरा. हा. छान झालं.
याची मजा नाही का पण तिकडं कसं राहिले, कोणची आठवण येते तर काय माहीत.
आमचा मुलगा.
तर गाईज, एकदम सोसाट्याचा वारा सुटलेला आहे आणि बघा वारा बघा इकडे आणि पाणी पण चालू आहे त्याच्यामध्ये.
फुल पाऊस आणि वारा.
फुल पाऊस वरती चाललोय आम्ही म्हणजे गडाच्या आणि एकदम पाऊस, खालचा काहीच दिसत नाही, एवढा धुका पण आहे इथे. आणि पाऊस कुठून ना कुठून आतमध्ये येतोच येतो. उदो उदो
जीवदानी माते की
जय. बघा काहीच काहीच दिसत नाही, एवढं धुका आहे वरती आणि सफेद सफेद अख्खा झाले, सफेद सफेद अख्ख्या धुक्यामध्ये. याचा फोटो तरी कापत नाही. तर इथं प्रसाद मिळतो 20 रुपयाला नारळाची वाडी आणि खूप छान लागते ती. म्हणजे श्री काल भैरव मंदिर आहे हा आणि हा श्री महाकाली मंदिर आणि हा वाघोबा. तर पब्लिक वाढतच चालली आहे इथे.
आता बघू शकता तुम्ही, पूर्ण मंदिर आहे हा धुक्याने पूर्ण आच्छादलेला आहे आणि सोसाट्याचा वारा हा सुटलेला आहे. पाणी देखील भरपूर पडत आहे. आणि एक मात्र मानायला लागेल या ट्रस्टीला, जीवदानी ट्रस्टीला, की त्यांनी भक्तजनांची एवढी चांगली सोय केलेली आहे की तुम्ही उन्हात या किंवा पावसात या, उन्हात आल्यानंतर तुम्हाला ऊन देखील लागणार नाही शिड्या चढताना, पायऱ्या चढताना या गडाच्या. आणि पावसामध्ये जर तुम्ही आला तर तुम्ही पूर्ण कोरडे गडावर येऊ शकाल. आणि एकदम मस्त असं नियोजन या ट्रस्टीने केलेलं आहे भक्तजनांचं. असंच नियोजन प्रत्येक आपल्या हिंदू धर्मीय असो, हिंदू धर्मातील प्रत्येक श्रद्धास्थानावर असं झालं पाहिजे. आणि खरोखर हे ट्रस्टीचे खरोखर भक्तजनांवर लय उपकार आहेत असं मी म्हणेन.
मस्त एकदम मन प्रसन्न झालं भरपूर असं मस्त असं एकदम मन आमचं भरून गेलं आई माऊलीचं दर्शन घेऊन.
पण सर्व मन भरलं, पण एक मन नाही भरलं, कारण की बाबा आहेत ना आज मजाच केली नाही, त्याच्यामुळे आज मजा आली नाही जास्त. कारण की तुम्ही मजा करा मग आम्हाला खूप मजा येणार, अजून अशीच मजा करा मग ब्लॉग बघतील त्यांना सुद्धा खूप मजा येणार. तर कधी अशी मजा होणार?
बाबाचा जरा पाय दुखत आहे त्यामुळे तो नर्मस आहे. <laughs> आणि एक म्हणजे हा युगांत आहे, फक्त 4 वर्षाचा आहे. हा पूर्ण गड म्हणजे पूर्ण हा चढलेला आहे, जीवदान गड पूर्ण चढलेला आहे, पायरी पूर्ण चढून चढून आलेला आहे युगांत, फक्त 4 वर्षाचा आहे. असं आहे.
काही दर्शन मस्त झालं. आता आम्ही खाली चाललोय, फायनली खाली जाऊ आणि खूप मजा करू.
एकदम मस्त झाला दर्शन. हा, आता पाऊस आलाय, वारा पाणी.
जरा बाबाला घेऊ मजा करण्यासाठी त्याच्यामुळे, आणि जोडीला जाणार आहे बाबांना मी, तर तुम्हाला मजा येणार ब्लॉग मध्ये अजून बघायला.
हा हा
तर चला खाली जातो आता. तर काही तो खाली जायचा रस्ता आहे ना तो वरतून आहे आणि तो पावसाच्या कारणामुळे बंद असतो. आणि हा आता रस्ता जुना आहे, तो म्हणजे आधीपासूनच आहे जुना रस्ता चालू, तर हा आता पावसाळ्यामध्ये चालू करतात. आणि वरती कशी हवा सुद्धा जास्त असते त्यामुळे तो बंद असतो वरचा रस्ता आणि हा खालचा चालू असतो. हे बघा सगळेजण आलेले आहेत. आली ना सगळी? हां, तर काहीतरी बोला ना एकदा तरी.
एक पुरे. हा, पाऊस चालू आहे असल्यामुळं हवा आहे, वारा पाणी, पण सावकाश उतरायचा प्रयत्न करावा.
हा, हे खरोखर बरोबर आहे,
सावकाशपणे काही गडबड करू नये.
कारण खाली जाताना काळजी घ्यायची आहे, कारण की हे बघा चिकट पण आहे थोडं थोडं, आणि खाली जायचं म्हणजे खालीच जायचं आपल्याला चालत चालत, डायरेक्ट गोलांडी खाईत न जायचं, त्यामुळे नीट जावं लागणार.
हा, काळजीने उतरायचं आहे. संभव आहे. इथे डोंगरातून पाणी येत आहे. हे.
खाली उतरतो, दर्शन घेऊन आलो, चांगलं दर्शन झालं आम्हाला.
आणि गाईज आपण ज्या मंदिराच्या पायऱ्या आहेत त्या पायऱ्यांचा दर्जा देखील आपण पाहू शकता. जीवदान गडाच्या एकदम उत्तम प्रतीच्या अशा पायऱ्या बनलेल्या आहेत. धन्यवाद, धन्यवाद ट्रस्टी, जीवदान ट्रस्टीचे. जेवढं आपण धन्यवाद त्यांना देऊ तेवढे थोडं आहे. एकदम मस्त सोय आणि एकदम सुलभ मार्ग असं आणि सर्वत्र अशी स्वच्छता देखील इथे दिसत आहे.
हा इथनं खालचा नजारा आहे बा, पूर्ण धुक्याचं वातावरण आहे. जाम टाकले पाय टाकू का नको झाले, खाली जायला पण पाय टाकू का नको करताना वरती येताना काय झालं असेल यांचा.
हे आहे ना, ही एक गोष्ट भारी आहे, कुठं पण गेली तर लागतंच ओमपुरी ती.
ओमपुरी मेन जीवन आहे.
हा बघा, बुवांचं काय म्हणणं आहे, ओमपुरी मेन जीवन आहे.
जीवन आहे.
आता
पण हा लायसन आहे, हा कोणाला नसावं. ज्याच्या मागे लागला ते पूर्ण. म्हणून न खाणारी व्यक्ती ते चांगली आहे. खाणारी व्यक्ती कधीच ते बाजूला ठेवून बसणार नाही, ते खिशात ठेवणार आणि जिथे बसणार तिथे पसरणार.
काय जुगाड आहे यांचा, हे बघ, हे जुगाड करत करत चालले ना. फिर शेवटी पाण्यामध्ये ते करायलाच लागतं. तर आता बघा, आता मी शूट करतो त्याच्यामुळे ते काढलेलं आहे आणि परत टाकलेलं आहे, लाजतं ते. तर गाईज, नुकताच आम्ही खाली उतरलेलो आहे आणि खूप भारी दर्शन सुद्धा झाले.
मस्त वाटलं. आणि जर तुम्हाला जर आमचा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर चला गाईज, ब्लॉग एंड करूया. Bye bye.